Parade attention.
जरा सरळ घे. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारताचा प्रजासत्ताक दिन आणि त्याचसोबत संविधानाचा अमृत महोत्सव वर्षभर साजरा केला जात आहे. तर यानिमित्त आपण जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मूर नंबर पाच या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या शाळेच्या प्रांगणात स- अ, संपूर्ण ग्रामस्थ, त्याचसोबत शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, सन्माननीय अध्यक्ष, त्याचसोबत ग्रामपंचायत सदस्य, त्याचसोबत माझ्या सहकारी परितकर मॅडम, कापसे मॅडम, अ, स्वयंपाकी काकी या सर्व उपस्थित आहेत. त्याचसोबत आपल्या सर्वांचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिन म्हणजेच लोकांचं राज्य हा दिवस अतिशय उत्साहानं आणि उमेदीनं साजरा केला जातोय. प्रजासत्ताकाच्या आधारे आपला देश खऱ्या अर्थाने लोकशाही मार्गाने चालायला लागला आणि लोकांची सत्ता संपूर्ण भारत देशावर आणि भारतावर चालत आहे. तर त्या अनुषंगानं आजचा दिवस संपूर्ण देशात साजरा केला जातोय. आपल्या शाळेच्या प्रांगणात सुद्धा आज ध्वजारोहण होणार आहे. सन्माननीय अध्यक्ष मॅडम, अ, सन्माननीय वेदिकाजी सुतार यांच्या हस्ते हा ध्वजारोहण होईल.
श्रीमती, मी तुम्हाला झेंडावंदन करण्यासाठी आमंत्रित करत आहे.
हम्म. कपीट नाही गेली.
हम्म, इकडे बघ सर, रस्सी जरा असं उडवा, कपीत गेले नाही.
तर तिकडची रशी कपीत गेली.
काय झालं?
रशी रशीवर कपीत नाही गेले, बरोबर चालेल.
रशी गेलेली नाही.
जो पट पट
ते कपीत नाही आहे.
हम्म.
बाहेर.
आणि
काय होतं? सलामी देगा, सलामी दे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ मागे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. एक साथ झंडा गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का रंग सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का परम सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. चाल भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छाती अभिमानाचा लेणी पोलादी मनगटे खेळती खेळती वगेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली शहरी रक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम.